200 रुपयांच्या वस्तूची किंमत 20%ने वाढवली, नंतर ती वाढवलेली किंमत 20%ने कमी केली तर वस्तूची शेवटची किंमत तिच्या मूळ किमतीपेक्षा कितीने कमी अथवा जास्त होईल? बघा, वस्तूची किंमत आहे 200 रुपये, मग 200च्या 20%ने वाढवली, 200च्या म्हणजे गुणुले 20%, 20 भागिले 100, 100 मध्ये 2 शून्य गेले, 200 मध्ये 2 शून्य गेले, 2 गुणुले 20 यांचा गुणाकार येतो 40. म्हणजे अगोदरचे 200 आणि नंतर वाढलेली 40, म्हणजे वस्तूची किंमत झाली 240. मग आता 240च्या 20%ने काय केली? कमी केली. च्या म्हणजे गुणुले टक्के म्हणजे 100, 20%ने कमी केली. बघा, 100 मधला एक शून्य गेला, 20 मधला एक शून्य गेला, 10 मधला एक शून्य गेला, 240 मधला एक शून्य गेला, 24 गुणुले 2, 24 दोणे 48, म्हणजे 48 रुपये किंमत कमी झाली. म्हणजे अगोदर मूळ किंमत होती 200, परत 20%ने वाढवल्यानंतर झाली 240, परत 240च्या 20%ने कमी केली तर किती कमी झाली? 248 कमी झाली. म्हणून आपण 240 वजा 48 केल्यानंतर 192 येते. म्हणजे मूळ किंमत होती 200, आता किंमत आहे नवीन 192, म्हणजे मूळ किमतीपेक्षा शेवटची किंमत ही 8ने कमी झाली, 8 रुपयाने कमी झाली, म्हणून 8 रुपयाने कमी झाली, म्हणून पर्याय बी हे उत्तर येते.